नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, सुरेश धस वर्सेस जितेंद्र आव्हाड हे आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आमदार सुरेश धस अखेर एक्स्पोज झाले, जितेंद्र आव्हाडांच्या ट्रॅपमध्येही अडकले. कारण संतोष देशमुख यांच्या हत्येचे प्रकरण उचलून भाजपचे आमदार सुरेश धस हे जनमानसामध्ये हिरो ठरले. त्याचवेळी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कोठडीतील मृत्यू प्रकरणात त्यांची भूमिका बोटचेपेपणाची राहिली. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांनी केलेल्या आरोपानंतर आमदार धस हे एक्स्पोज झालेले आहेत. कारण एकाच वेळी अशी दुटप्पी भूमिका चालत नसते आणि म्हणून सुषमा अंधारेंनी सुरेश धसांनी सोमनाथ सूर्यवंशी आणून द्यावा असं म्हटलेलं आहे, ते आपण ऐकू शकता.
तर बऱ्यापैकी कान उघडणे आता डिपार्टमेंटने केलेली आहे. गुन्हेच दाखल व्हावे असं काही आग्रह धरू नये असं माझं मत आहे. रवी भाऊ, त्याच्या उपर तुम्ही जसं म्हणाल त्याच्या उपर एकशे छप्पन तीनचा एकशे छप्पन तीनचा रस्ता तुम्हाला मोकळा आहे बरं का, त्याचा वापर तुम्ही करू शकता. परंतु संघर्ष न करता त्यांनाही एकदाच जसं काही गोष्टीमध्ये माफ करो केलं जातं मोकळ्या मनाने मोठ्या मनाने, तसं काही गोष्टीत माफ करावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. आणि जे काही मला वाटतं आता ऍडिशनल साहेब आले त्यांनी आणि पालकमंत्र्यांनी.
सुरेश धस यांनी देवेंद्रजींची इमेज देवाभाऊ ते बाहुबली प्रस्थापित करण्यासाठी जीवाचं रान केलंय आणि यावर काही आक्षेप घेण्याचं कारण नाही. प्रत्येकाला वाटतं की माझा नेता हा सर्वश्रेष्ठ असला पाहिजे किंवा माझ्या नेत्याला मी कशा पद्धतीने एस्टॅब्लिश केलं पाहिजे. परंतु या एस्टॅब्लिश करण्याच्या नादात त्यांनी अतिशय रांगडा, निष्कपट असणाऱ्या मनोज जरांगेंना सुद्धा रिप्लेस करायचा प्रयत्न केला आणि ते रिप्लेस करताना दुसरीकडे ते आता सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना माफ करायची भाषा करतात. आमचं त्यांना स्पष्ट म्हणणं आहे की धस साहेब, तुमच्याच भाषेत, चित्रपटांच्या भाषेत सांगायचं झालं तर अगदी राजा हरिश्चंद्रासारखं आम्ही औदार्य दाखवू आणि बिलकुल आपण त्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना माफ करू. पण काय तितक्याच मोठ्या मनाने तुम्ही सोमनाथ सूर्यवंशीला परत आणून द्याल का?
सुषमा अंधारेंनी सुरेश धसांनी सोमनाथ सूर्यवंशी आणून द्यावा असं म्हटलेलं आहे, ते आपण ऐकू शकता. जे अन्यायाच्या विरोधामध्ये आवाज उठवणारा सत्ताधारी आमदार अशी प्रतिमा सुरेश धस यांनी निर्माण केलेली आहे आणि त्यांची तशी निर्माण झाली होती. गेल्या दोन महिन्यापासून भाजपचे आमदार सुरेश धस यांनी मसाजोगचे तालुका की जिल्हा बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या विरोधामध्ये रान पेटवलेलं आहे. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या तरुणांच्या न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाल्याचे प्रकरण हे आमदार धस यांनी उचलले. मात्र कारवाई कोणावर करावी याबाबत ते स्पष्ट बोलत नव्हते. आता तर त्या प्रकरणात पोलिसांना माफ करा अशी विनवणी धस यांनी केल्याचा गंभीर आरोप सोमनाथ यांच्या कुटुंबियांनी केला आहे. धस उघडे पडले आहेत का असा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि तो प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. मित्र हो, एकीकडं न्यायाची भाषा बोलायची आणि दुसरीकडं एकास एक न्याय आणि दुसऱ्यास दुसरा न्याय असं जर होत असेल तर आकाचे आका म्हणणाऱ्यांचे आका कोण हा प्रश्न सुद्धा सामान्यांच्या मनामध्ये निर्माण होतो. परभणीमध्ये दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड करण्यात आली होती. राज्यभरात त्याचा निषेध झाला. निषेध होणं स्वाभाविक आहे, तो मेंटली डिस्टर्ब होता असं लक्षात आलं. परभणीतही निदर्शनं करण्यात आली, वाहनांची जाळपोळ तोडफोड करण्यात आली. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येच्या विरोधात रान पेटवणारे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी सुरुवातीला सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे अशीच भूमिका घेतली होती. पण पुढं या भूमिकेवर ते ठाम राहिले नाही. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी त्यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला. रोज एक प्रकरण बाहेर काढत त्यांनी मुंडे यांची कोंडी केली. संतोष देशमुख यांचा ज्या पद्धतीने खून करण्यात आला ते पाहता आमदार धस यांची भूमिका अत्यंत योग्य होती. त्याला राज्यभरातून पाठिंबा मिळाला. सत्ताधारी आमदार असूनही घेतलेल्या भूमिकेबद्दल त्यांचं कौतुक झालं. म्हणजे विरोधी पक्षाने जे करायला पाहिजे, विरोधी पक्ष झोपलेला असताना सत्ताधारी पक्षातला सुरेश धस अशा पद्धतीने आक्रमक झालेला आहे, परंतु जनतेच्या हृदयावर राज्य करू लागला. संतोष देशमुख यांच्यासोबत सोमनाथ सूर्यवंशी यांनाही न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका धस यांनी घेतली. मात्र या दोन्हीही भूमिकामध्ये कमालीचा फरक आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण न्यायालयीन कोठडीतील मृत्यूसाठी थेट सरकारला, गृहमंत्र्यांना जबाबदार धरले जाते. आमदार धस यांनी याबाबत ब्र शब्दही काढला नाही. सोमनाथ यांच्या मृत्यूच्या प्रकरणात त्यांनी कोणालाही दोष दिला नाही. त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका ते मांडत राहिले. संतोष देशमुख यांच्याबाबत त्यांनी घेतलेल्या भूमिकेचे इतके कौतुक झाले की सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात ते कोणाला तरी वाचवायचा प्रयत्न करत आहेत हे अनेक लोकांच्या लक्षातच आले नाही. आता मात्र ते स्वतःच उघडे पडले आहेत. आणि मग अनेक विरोधक जितेंद्र आव्हाड, सुषमा अंधारे हे बोलायला लागलेले आहेत. धनंजय मुंडेचा राजीनामा न घेतल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची बदनामी होत आहे असे धस यांचे म्हणणे आहे. ते खरेही आहे. असे मान्य केले तर मग सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कोठडीतील मृत्यू मृत्यू प्रकरणी कोणाचा राजीनामा घ्यायचा, कोणाची बदनामी होत आहे याबाबत आमदार धस काहीही बोलत नाहीत. सोमनाथ यांच्या कुटुंबियांनी पत्रकार परिषद घेऊन आमदार धस यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. धस हे रात्री अडीचच्या सुमारास आमच्या घरी आले, मन मोठे करून पोलिसांना माफ करा असे ते म्हणाल्याचा आरोप सोमनाथ यांच्या कुटुंबियांनी केलेला आहे. तसे पाहिले तर संतोष देशमुख यांच्या हत्येचे प्रकरण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पहिल्यांदा सभागृहात मांडले. या प्रकरणातील संशयितांची नावे त्यांनी पहिल्यांदा घेतली. मात्र सुरेश धस यांचे कौतुक अधिक झाले. सत्ताधारी भाजपचे आमदार असूनही त्यांनी घेतलेली भूमिका त्यासाठी कारणीभूत ठरली. सोमनाथ यांच्या कुटुंबियांच्या आरोपानंतर आव्हाड यांनी धस यांच्यावर जहाल टीका केली आहे. धस यांनी संन्यास घ्यावा, वाल्मिक कराड यालाही माफ करावे असा टोला आव्हाड यांनी लगावलेला आहे. कारण आव्हाड अतिशय रास्त भूमिका घेत होते. आव्हाड पहिले आहेत आमदार की त्यांनी अतिशय संवैधानिक भूमिका मांडली. ते म्हणाले वाल्मिक कराड हे शरण आले नाहीत. शरण हा शब्द मीडिया पुन्हा पुन्हा उच्चारतो आहे, तो अत्यंत चुकीचा आहे. त्याला पोलिसांनी पकडलेलं आहे असंच म्हटलं पाहिजे. शरण येणं म्हणजे सरकारकडून त्याच्या काही अटी मान्य करणं आणि म्हणजे असा तह होण्याचा तो प्रकार आहे. तसं तो सरेंडर हा जो शब्द आहे शरण येणं, तो तसा शब्द आहे आणि तो इथे लागू होत नाही. हे प्रभावीपणे मांडणारे जितेंद्र आव्हाड आहेत. आणि म्हणून जितेंद्र आव्हाड यांच्या या जिव्हारी लागणाऱ्या टीकेला उत्तर देताना सुरेश धस यांनी गडबड केली. अक्षय शिंदेची बाजू घेणाऱ्या आव्हाडांनी मला शिकू नये असे ते म्हणाले. बदलापूर येथील एका शाळेतील चिमुकल्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदे याचा पोलिसांना एन्काउंटर केलेला आहे. संस्था चालकांना वाचवण्यासाठी हा एन्काउंटर करण्यात आला असा आरोप आव्हाड यांनी आव्हाड आणि अन्य विरोधक करत आहेत. या सर्वांनी अक्षय शिंदे याची बाजू कधीही घेतलेली नाही. संबंधित शाळेचे पदाधिकारी भाजपशी संबंधित आहेत, त्यामुळे त्यांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा एन्काउंटर करण्यात आला असा विरोधकांचा आरोप आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांनी केलेला आरोप पाहता आमदार सुरेश धस यांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात अडकलेली दिसते. सोमनाथ यांच्या कोठडीतील मृत्यूचे प्रकरण दाबण्याचा तर त्यांचा प्रयत्न नाही ना, असाही प्रश्न उपस्थित होत आहे. या कोठडीतील मृत्यूला जबाबदार कोण याबाबतही ते बोलले नाहीत. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना निष्प्रभ करण्यासाठी तर आमदार धस मैदानात उतरले नाहीत ना, असा प्रश्न आधीही उपस्थित झाला होता. आता त्याची तीव्रता वाढली आहे. संतोष देशमुख यांच्या अमानुष्य खुनाबद्दल आमदार सुरेश धस यांनी जसा आवाज उठवला तसा आवाज त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूबद्दल उठवला नाही. कारणे स्पष्ट आहे. देशमुख हत्या प्रकरणात आवाज उठवल्याने आमदार धस त्यांच्या पक्षाचे म्हणजे भाजपचे काहीही नुकसान होणार नव्हते. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रकरणाची झळ मात्र भाजपलाच बसणार आहे. त्यामुळे सोमनाथ यांचे कुटुंबीय दावा करतात त्याप्रमाणे त्यांच्या घरी जाऊन त्यांनी पोलिसांना माफ करण्याची विनवणी केली असणार. आमदार धस एक्स्पोज झाले आहेत. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी त्यांना योग्य वेळी ट्रॅपमध्ये अडकवलेलं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून ही अशी दुटप्पी भूमिका राज्यकर्त्यांना अंगलट येत असते. तसे ती सुरेश धसांना आली का? सुरेश धस मधल्या काळामध्ये संतोष देशमुखांची भूमिका ज्या शैलीने मांडतात त्यात ते महाराष्ट्राचे हिरो झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील सुद्धा मागं पडलेले आहेत की अशी शंका निर्माण झालेली आहे. पण अशा परिस्थितीमध्ये पुन्हा ते जितेंद्र आव्हाडांच्या ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत आणि नव्याने दुसरी चर्चा सुरू झालेली आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय, ही खदखद कशाची आहे? आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.